नाशिक लोकसभा मतदारसंघाचे महाविकास आघाडीचे अधिकृत उमेदवार राजाभाऊ वाजे यांच्या प्रचारार्थ देवळाली विधानसभा मतदारसंघातील पळसे गावात भव्य प्रचार फेरी काढण्यात आली होती. पळसे गावातील शिवस्मारकातील छत्रपती शिवाजी महाराज यांच्या पुतळ्याला पुष्प अर्पण करून प्रचार फेरीला सुरुवात करण्यात आली. प्रचार फेरी दरम्यान राजाभाऊ वाजे यांचे पळसे गावात ठिकठिकाणी जोरदार स्वागत करण्यात आले. यावेळी राजाभाऊ वाजे यांनी मतदारांना नमस्कार करत मतदारांचे आशीर्वाद घेतले. प्रचार फेरीनंतर हनुमान मंदिरात गावकऱ्यांच्या वतीने बैठकीचे आयोजन करण्यात आले होते. सदर बैठकीत राजाभाऊ वाजे यांना पळसे गावातून नव्वद टक्के मतदान मिळवून देऊ असा गावकऱ्यांनी निर्धार केला.
एकदा निवडणूक जर लोकांनी हातात घेतली तर पेटी भरून मतं दिली जातात, हा आमचा अनेक वेळचा अनुभव आहे. यावेळेला तुमची पेटी भरणार भरणार आहे, कुठेही काही अडचण असायचं काही कारण नाही आहे. आणि तुमची निवडणूक आहे ना, तुमची निवडणूक राजाभाऊ वाजे विरुद्ध मोदी साहेब अशी निवडणूक आहे. त्याच्यामुळे तो बाकीचा विचार करण्याचा काही प्रश्न येणार नाही. सगळा शेतकरी वर्ग, कामगार वर्ग सगळ्या तुमच्या पाठीशी सगळे हजर आहे. काय कुठेही मला शंका ठेवू नका. पैशाचा रेकॉर्ड ब्रेक तुम्हाला मतदान होईल एवढेच तुम्हाला ते करतो आणि थांबतो.
या ठिकाणी दोन विचाराची लोक आहे भाऊ, एक राष्ट्रवादी शरदचंद्र पवार पक्ष आणि दुसरे वंदनीय हिंदू हृदय सम्राट शिवसेना प्रमुख श्रीमान बाळासाहेब ठाकरे. या दोन विचारांच्या पलीकडे पळसे गावात तिसरा विचार आम्ही घुसू देणार नाही आणि येणाऱ्या निवडणुकीत आपल्याला बरोबर अशी आघाडी या ठिकाणी सर्व पळसे ग्रामस्थांच्या वतीने देईल. कारण या ठिकाणी सर्व जे कार्यकर्ते आहेत ते एकनिष्ठ आहेत. जे काही लाभार्थी असतील ते दोन पाच टक्के सोडून द्या, परंतु पंच्याण्णव टक्के मतदान हे आपल्या मशालीला होईल. आणि वंदनीय हिंदू सम्राट शिवसेना प्रमुखांचा हा विचार या धगधगती मशाल या ठिकाणी आम्ही अखंड तेवत ठेवू.
भाऊ, प्रत्येक गावागावामध्ये राम मंदिर आहे, आम्ही प्रत्येकाला प्रेमाने राम राम करतो, राम आमच्या हृदयात आहे. परंतु जय श्रीरामवरती ही निवडणूक लढली जाईल अशी शक्यता आहे. परंतु प्रत्येक गावात रामकृष्ण हरी राम राम म्हणणारे आम्ही सर्व नागरिक आहोत, आमच्या हृदयामध्ये राम आहे, त्यामुळे आम्हाला कोणी जय श्रीराम शिकू नये. आणि मसूद भाई आता इथं बसलेले आहेत, त्यांना ते सांगत होतो की ही निवडणूक केवळ केवळ पायाभूत सुविधा, नोकरी असेल, नाशिकमधली इंडस्ट्री असेल, I T park असेल, लॉजिस्टिक पार्क असेल, महिलांचा प्रश्न असेल आणि मुख्यतः रहदारीचा प्रश्न असेल, या मुद्द्यांवरती ही निवडणूक आहे.
या प्रसंगी जिल्हा प्रमुख सुधाकर बडगुजर व जगन आगळे यांनी राजाभाऊ वाजे यांना निवडून देण्याचे आवाहन केले.
एखादं काम सांगा की जनतेच्या हिताचं काम केलं आहे. हा स्वतःचं हित मात्र कारखाना घेतला, कारखाना चालू केला, एक ते दोन कारखाने घेतले. कारखान्यामध्ये शिंदेचे जवळचे मित्र पार्टनर आहेत, ते शोध घेणं चालू आहे. आता कारखान्याचे पैसे उचलून झाले, जे खोक्यांना ते पैसे मिळाले ते कारखान्याला लावले आणि गावागावामध्ये एक व्यक्तीला मदत करतात ते, त्यांचा इतिहास माहीत असेल. एका गावामध्ये एकाच व्यक्तीला मदत करतात आणि त्याला एखादा कॉन्ट्रॅक्ट देतात, त्याला जेसीबी पोकलँड वगैरे घेऊन देतात आणि तो काम करत राहतो आणि तो सगळं गाव सांभाळतो. असा त्याचा इतिहास आहे. त्याला वाटतं एका माणसावर जर निवडणूक होत असेल.
राजाभाऊ म्हणल्यावर सर्वांना आनंद झाला. स्वच्छ काम करणारा माणूस, तुम्हाला आम्हाला अर्ध्या रात्री भेटणारा माणूस, म्हणून भाऊ या गावची काळजी करू नका, येऊ नका, आम्ही तुम्हाला प्रचंड भरभरून मतं देऊ अशी सगळ्यांच्या वतीने ग्वाही देतो.
येत्या वीस तारखेला मशाल चिन्हासमोरील बटन दाबून मला विजयी करावे असे आवाहन राजाभाऊ वाजे यांनी यावेळी केले.
दोन हजार चौदा साली जेव्हा मला विधानसभेची निवडणूक लढवायची होती आणि शिवसेनेकडून लढवायची होती तेव्हा मला मातोश्रीवर उद्धव साहेबांनी बोलून घेतलं आणि जेव्हा उमेदवारी द्यायची होती तेव्हा मला विचारलं की या राजकारणात तुम्ही किती दिवस शिवसेनेबरोबर आहात, आणि तेव्हा मी त्यांना सांगितलं होतं की जोपर्यंत तुम्ही आणि मी आहे तोपर्यंत मी शिवसेनेत राहील. त्यानंतर काय घडलं नानांनी सांगितले, पुन्हा पुन्हा ते बोलण्यात काही अर्थ नाही. परंतु दोन हजार एकोणावीस नंतर महाविकास आघाडीचं सरकार आलं, त्यानंतर दोन अडीच वर्षानंतर हे आताचं सरकार आलं आणि तेव्हा माझ्याकडे बरेच लोक येत होते आणि ते मला कायम सतत सांगायचे की तिथं काय राहिले तुम्ही इकडे या, तिथं काय राहिलं तुम्ही इकडे या, तुम्हाला आर्थिक मदत होईल, तुम्हाला विकास कामांसाठी निधी देऊ, त्याच्यातून तुम्हाला काहीतरी उपलब्धी होईल, यासाठी खूप माझ्याकडे बरेच लोक आले होते. परंतु मी त्यांना सांगितलं की तो धंदा माझा नाही, मी राजकारण हे समाजकारण म्हणून करतो, राजकारण हा माझा व्यवसाय नव्हता, माझ्या कुटुंबाचाही नव्हता, माझाही नाही.
यावेळी जिल्हा प्रमुख सुधाकर बडगुजर, महानगर प्रमुख विलास शिंदे, माजी आमदार वसंत गीते, सहसंपर्क प्रमुख दत्ता गायकवाड, जगन आगळे, लीलाबाई गायधनी, सरपंच प्रिया गायधनी, गायत्री पगार, तानाजी गायधनी, गाडेसर, राजाराम मुरकुटे, संतोष गायकवाड, रामकृष्ण झाडे, शाखा प्रमुख दीपक गायधनी, राष्ट्रवादी युवक काँग्रेस तालुका कार्याध्यक्ष गणेश गायधनी, रावसाहेब धोंगडे, देवीदास गायधनी, सुरेश गायके, गणेश गायधनी, दीपक गायधनी, संतोष गायधनी आदीसह पळसे गावातील ग्रामस्थ आणि महाविकास आघाडीचे पदाधिकारी कार्यकर्ते मोठ्या संख्येने उपस्थित होते. NCN न्यूज साठी प्रतिनिधी रोहन दानी, नाशिक.